नमस्कार. मुक्त संवाद त्रैमासिकाच्या सर्व वाचकांना, सभासदांना, वर्गणीदारांना आणि जाहिरातदारांना, हितचिंतकांना मी खरंच मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की त्यांच्यामुळे आपण 10व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहोत. हे 10वं वर्ष चाललेलं आहे आणि विशेषतः कौतुक मला असं वाटतं की जे मराठी भाषा टिकवण्याचं काम किंवा मराठी भाषा संवर्धनाचं काम आपण एका चांगल्या मार्गाने करतोय, चांगल्या हेतूने करतोय. म्हणजे दुकानांच्या पाट्या फोडून किंवा मारामाऱ्या करून किंवा अमराठी लोकांना धमकावून असं न करता आपल्याच मराठी माणसांची अस्मिता जी थोडीशी निद्रिस्त अवस्थेत आहे तिला जागृत करून आपण वाचन संस्कृती संवर्धनाचं काम, आपल्या भाषेचं, मातृभाषेचं काम सुरू केलेलं आहे आणि हे तुमच्या सहकार्यामुळे शक्य झालं आहे. सुरुवातीचे 2015 ते 20 पर्यंतची वर्ष खूपच चांगली होती. म्हणजे तो अंक सगळ्याकडे जात होता. डिजिटल युग होतं तरीसुद्धा वाचकांचं प्रेम मिळत होतं. पण कोरोना काळामध्ये, कोविड काळामध्ये यांची संख्या आणि हे सगळं प्रमाण बऱ्यापैकी बदललं. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. डिजिटल लिटरसी किंवा आपण मोबाईलमध्ये जास्त गोष्टी वाचायला लागलो, बघायला लागलो, ती सवय लागली आणि वाचन संस्कृती लोप होते की काय असं वाटत असतानाच पुन्हा एकदा एखाद दीड वर्षामध्ये मुक्त संवादने झेप घ्यायला सुरुवात केली, भरारी घ्यायला सुरुवात केली, फक्त आणि फक्त वाचकांच्या सहकार्यामुळे. वाचकांना मी नेहमीच मायबाप म्हणतो, कारण त्यांनी प्रेम मुक्त संवादवरती केलं, आपल्या वाचन संस्कृतीवरती केलं. कदाचित त्यांना काही गोष्टी खटकल्या असतील, कदाचित काही गोष्टी त्यांना पटल्या नसतीलही, पण तरीसुद्धा त्यांनी जे सहकार्य मुक्त संवादला केलं आहे ते अवर्णनीय आहे. असंच सहकार्य आता इथून पुढे पण करा. मुक्त संवादचा दिवाळी अंक जो येतोय तर त्यासाठी तुमचं साहित्य 1500 कमीत कमी शब्दांमध्ये मराठी टंकलिखित करून आपण ओपन वर्ड फाईलमध्ये पाठवू शकता. मुक्त संवादचा Email आणि Whatsapp खाली कॅप्शनमध्ये दिलेले आहेत, ते कृपया वाचा. हे काम आपण उत्तम करतोय, केवळ वाचकांच्या, लेखकांच्या भरोशावरती आपण हे करतोय. कुठलंही भांडवल नसताना सुद्धा आपण एवढं मोठं धाडस करू शकलो ते फक्त तुमच्या सहकार्यामुळेच. आता हे सहकार्य आणखीन जरा वाढवण्याची गरज आहे, त्यामुळे आपण आपलं साहित्य पाठवा. उत्तम साहित्य, त्यापैकी निवडक साहित्याला आपण प्रकाशित करू. त्याचबरोबर सभासद वाढवण्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करू शकता. आपल्यामध्ये वाचकांमध्ये काही जर छोटे व्यावसायिक दडलेले असतील तर ते सुद्धा जाहिरात आपल्या मग अंकामध्ये करू शकतात. येनकेन प्रकारे सगळ्याच पद्धतीने तुम्ही मुक्तसंवादशी जोडले जाऊ शकता आणि ही वाचन संस्कृती संवर्धनाचं काम आपण आणखीन वेगळ्या टप्प्याने, वेगळ्या चांगल्या पद्धतीतून नक्कीच करू शकतो असं मला पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे तुमचं सहकार्य हे व्यापक स्वरूपात जर मला मिळालं तर अतिशय उत्तम होईल. कौटुंबिक कथा किंवा कौटुंबिक साहित्य, हलकं फुलकं साहित्य आपण जरूर पाठवा.
कविता किंवा काही चारोळ्या अशा पद्धतीचं लेखन असेल तरी त्याचं स्वागत आहे. वर्गणीदार वाढवण्यासाठी किंवा आपल्या सहकाऱ्यांना, मित्रमंडळींना, आप्तेष्टांना हा अंक पोचवण्यासाठी आपण कृपया सहकार्य करा आणि हा येणारा दिवाळी अंक मुक्तसंवाद 2025चा अतिशय सुबक, देखणा कसा करता येईल याचा विचार करा. धन्यवाद.